नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तूर पिकामध्ये पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव जर आपल्याला दिसून येत असेल तर तिला नियंत्रण कसं करायचं, त्याचबरोबर आपल्या तूर पिकामध्ये कोळीचं प्रमाण जर आपल्या तूर पिकामध्ये असेल तर त्यामध्ये तिला कसं नियंत्रण करायचं, हे दोन्ही एकदम कमी खर्चामधलं जे नियोजन आहे तर ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तूर पिकामध्ये जी पाने गुंडाळणारी अळी आहे तर ती अळी दोन चार पानाचा गुच्छ करून त्यामध्ये ती अळी राहत असते. त्यामुळे मित्रांनो, या अळीला कंट्रोल करणे गरजेचे आहे. या अळीला जर कंट्रोल आपण केलं नाही तर त्यामध्ये ती अळी जी झाडाची वाढ आहे तर ती खुंटल्या जाते, त्याचबरोबर फांद्याची संख्या त्यामध्ये कमी होते, परिणामी जे आहे तर ती कमी होत असते. त्यामुळे मित्रांनो, त्याचबरोबर जे पान आहे तर ते सुद्धा खराब होतात. त्यामुळे मित्रांनो, तूर पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी आपण स्वस्तातले जे कीटकनाशक आहे तर ते घेऊन फवारणी करू शकता. त्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आहे तर ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटरसाठी घेऊन फवारणी करू शकता, किंवा प्रोफेनोफॉस आहे, प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन घटक असलेलं जे प्रोपेक्स सुपर आहे तर त्याचा वापर आपण करू शकता. ते आपण पंचवीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर हा करू शकता अळी नियंत्रणासाठी. पिकामध्ये जर कोळी ही कीड जर आली असेल तर तिला सुद्धा नियंत्रण करणे गरजेचे आहे. कारण मित्रांनो, तूर पिकामध्ये कोळी जर आली असेल तर ती वांज रोगाला आपल्या तूर पिकाला बळी पाडत असते. त्यामुळे आपल्याला तूर पिकामध्ये कोळीचं नियंत्रण हे करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या तूर पिकामध्ये कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत असेल किंवा आपल्याला त्यामध्ये तूर पिकामध्ये कोळीचा प्रादुर्भाव जरी नाही दिसून आला तरी मी तुम्हाला एक असं चांगलं इथलं चांगलं एक बुरशीनाशक सांगणार आहे किंवा आपल्या तूर पिकाला ते एकदम ग्रीनरी आणणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तूर पिकामध्ये आपल्याला जे सल्फर आहे, डब्ल्यू टी जी फॉर्ममधलं सल्फर आहे तर त्याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, सल्फर जे आहे तर ते आपल्याला पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकामधील कोळी जाणार आहे, त्याचबरोबर आपल्या तूर पिकामध्ये ग्रीनरी येणार आहे. मित्रांनो, त्यामुळे आपण सल्फर हे एकदम स्वस्तातलं आहे, त्यामुळे आपण सल्फर घेऊ शकता किंवा आपण त्यामध्ये टिपिकोनाझॉल सल्फर ह्या बुरशीनाशक जे आहे तर ते सुद्धा आपण तीस ग्रॅम आपण प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पाने गुंडाळणाऱ्या अळीला आणि त्याचबरोबर कोळीला नियंत्रण आपण करू शकता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.